अशा भिंतीला भिंतीजवळ बसून आहे ना आज आपण आपल्या पोटाचा घेर कमी करणार आहोत. कारण की काय होतं की पहिलाच पोटाचा घेर खूप वाढलेला असतो आणि मग काही एक्सरसाइज, काही प्रॅक्टिस, काही योगासन करायला घेतले की खूप जास्त पेन होतो, पोटाला त्रास होतो आणि ते आसन काय एक्सरसाइज म्हणा करायला अजिबातच जमत नाही. आणि ॲक्च्युली म्हणजे जास्त पोटासाठी ना खूप हेवी एक्सरसाइज असतात आणि ऑलरेडी आपलं पोट पहिलेच वाढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हेवी एक्सरसाइज करायच्या असतात. मग आता त्या होतच नाहीत, मग सोडून देतो, होप खचून जाते आपली. ठीक आहे, माझ्याकडे नाही होत, जाऊ दे, सोड, मी नाही करत ह्या गोष्टी असं वाटतं. पण तसं न केल्याने तसं केल्याने काय होणार आहे की अजून तो फॅट आहे ना वाढत जाणार आहे, कमी तर होणारच नाहीये. मग त्याच्यासाठी काय करायचंय, मस्त मी आज तुम्हाला काय अशा प्रॅक्टिस दाखवणार आहे. ह्या तुम्हाला डेली करायच्या आहेत. सकाळी खाली पोटाने जर केल्या तर बेस्ट आणि बेस्ट आहे तुमच्यासाठी. आता तुम्ही बेडवर झोपताय किंवा तुम्ही ला खाली गादीवरती झोपताय, जिथे पण झोपताय ना, भिंती तर आजूबाजूला असेलच असेल, नसेल तर थोडं भिंतीजवळ जायचं. जर खूप जास्त हेवी आहे ना तर तुम्हाला भिंतीचा सहारा घेऊन खूप चांगल्या चांगल्या स्टेप येतात आणि त्या तुमच्या पूर्ण पूर्ण पोटावरती प्रेशर देणाऱ्या प्रॅक्टिस आहेत आणि याच्याने तुमचा पोटाचा घेर लवकर कमी होणार आहे. सकाळी खाली पोटाने याच्यासाठी करायचं की ऑलरेडी आपलं पोट एकदम खाली असतं आणि पूर्ण आपला प्रेशर येतं, ते पूर्ण आपल्या पोटावरती, पोटाच्या आतड्यावरती येतं आणि तिथे प्रेशर आल्यामुळे ताणलं जातं, खेचलं जातं, त्याचा घाम निघतो, तिथे कॅलरीज आपल्या आपल्या शोषून घेतो आपलं हे आसन, घाम निघाल्यामुळे सुकायला लागतं. म्हणून आपल्याला ह्या गोष्टी करायच्याच असतात आणि लवकरात लवकर पोटाचा घेर कमी करायचाच आहे, कारण की पोटाचा घेर वाढलेला आहे तर सोडून द्यायचा नाही, त्याच्याने अजून अजून बिमाऱ्या वाढ वाढू शकतात आणि ते तर मग पुढे सांगायचंच काम नाहीये त्याच्यासाठी. चला तर आता मस्त छान एक्सरसाइज दाखवते तुम्हाला. ह्या तर तुम्हाला एकदा तरी ट्राय करायच्याच आहेत, तुम्हाला खूप आवडतील, सोप्या पण आहेत आणि करायला पण म्हणजे सोप्या आहेत आणि त्याचा फायदा पण खूप जास्त आहे. तर चला पटकन व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर आता इथे ह्या पद्धतीने मी इथे सेटअप तयार केलेला आहे माझा. तर इथे असं झोपायचंय मला आज, या पोझिशनमध्ये आले, ठीक आहे. आता इथे मी झोपली या पोझिशनमध्ये, हाताला मी वरती नेलं, पाय बघितले तुम्ही, थोडेसे पाय वरती आहेत माझ्या भिंतीला चिपकलेले, ठीक आहे. आता इथे करायचं काय आहे मला, या पोझिशनमध्ये हात ठेवा, जर बॅलन्स होत नसेल इथे ठेवल्याने तर तुम्ही इथे पण हात ठेवू शकता. आता या पोझिशनमध्ये थोडंसं बॉडीला वरती घेऊन येते, या पोझिशनमध्ये बॉडीला घेऊन आलेली आहे मी. आता इथे काय करायचं, ब्रीदिंग करायची, इथे ब्रीदिंग करायची आणि आपल्या हिप्सला वरती उचलायचं. आता इथे श्वास भरूनच उचलायचं आपल्या हिप्सला, ठीक आहे. तेव्हा आपल्या पोटावरती प्रेशर येणार. नॉर्मल म्हणजे उचलायचं म्हणून उचलायचं नाही बॉडीला, श्वास भरतच उचलायचं. जस्ट या पोझिशनमध्ये उचलला बॉडीला, जितकं पण होईल तितकं उचलायचा प्रयत्न करायचा. खूप सोप्या पद्धतीने तुम्ही उचलू शकता. आता इथे गुडघे वाकवायचे नाही या व्हेरिएशनमध्ये. या पोझिशनमध्ये उचलला तुम्ही, श्वास वरती घेऊन सोडून द्यायचा. सोडला, आता श्वास सोडून दिला. आता आपण काउंट करूया. मी एक टेनचा राऊंड घेतला, तुम्ही सुरुवातीला याचे वीसचे किंवा तीसचे असे दोन राऊंड घेऊ शकता. स्टार्ट. वन, हाताला असं खाली ठेवलंय मी. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आता काय करायचंय, थोडंसं पुढे यायचं. आता हा राऊंड झाला टेनचा, मी केला, तुम्हाला सांगितलेला राऊंड आहे, तुम्ही तेवढा ट्राय करू शकता. आता इतकं, ठीक आहे. पायाला या पोझिशनमध्ये आणायचं, वरती पण नाही ठेवायचं, ह्या पोझिशनमध्ये इक्वल नाईन्टी डिग्रीवरती असे पाय आपले भिंतीला राहिले पाहिजे. या पोझिशनमध्ये यायचं आणि इथे हात पण आपले असे कमरेच्या खाली तुम्ही ठेवू शकता, जर जास्त उचलायला त्रास होत असेल तर या पोझिशनमध्ये. वन, हात इथे, हाताचा सपोर्ट पण तुम्ही असा घेऊ शकता, ठीक आहे. आता इथे स्टार्ट करूया. वन, टू, बॅलन्स गेलं किंवा मागे घसरलो तर परत आपल्या पोझिशनमध्ये यायचं. फाईव्ह, सिक्स, सेवन, इथे पण श्वास भरायचा, इथे आल्यावर सोडायचा. एट, नाईन, टेन, रिलॅक्स. आता काय करायचं, हाताला मागे न्यायचं आणि अप्पर बॉडी उचलायची आणि आपल्या गुडघ्याला लावायची. ठीक आहे, ह्या पोझिशनमध्ये पायाला असं न्यायचं. आता इथूनच स्टार्ट. श्वास भरायचा, सोडायचा. वन, टू, थ्री, फोर, जितकं तुमच्या बॉडीला होईल, होतच नाही इतकं जरी झाला, तुमची बॉडी एवढी जरी उचलता येत असेल तुम्हाला तरी पण बेस्ट आहे. तुमच्या पूर्ण इथे, इथे आणि इथे प्रेशर आलंच म्हणून समजा.
Four, five, six, seven, eight, nine, ten. आता पायामध्ये हलकंसं अंतर करायचं आणि वापस सेम पोझिशन करायची. वन, हाताला असं लॉक करायचं आता. वन, टू, थ्री, फोर, पाठीचा आवाज येतोय. Five, six, seven, eight, nine, ten and relax. खरं सांगते की पोट वाढवणं खूप सोपं आहे, कमी करणं खूप कठीण आहे, कारण की खूप छान प्रेशर येत आहे पण पेन पण तसाच होतो आणि जेवढा तुम्हाला जास्त पेन झालाय तेवढं आसन तुम्हाला फायद्याचं ठरणार आहे. आता ह्या पोझिशनमध्ये आली वापस, थोडंसं बॉडीला मागे घेऊन जाते घसरवून या पोझिशनमध्ये. आता इथे ह्या पोझिशनमध्ये आल्याच्या नंतर इथे बस ही पोझिशन करायची, पण अपर बॉडी उचलून स्टार्ट. हाताला असं ठेवायचं, ठीक आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आता इथूनच एक एक पाय उचलायचा, हाताला असं लॉक करायचं. वन, टू, थ्री हे सोपं आहे. फोर, पण पोटावरती प्रेशर म्हणजेच पोटा दोन्ही साईडून दबल्यासारखं होतं. Five, six, seven, eight, nine, ten. आता नेक्स्ट या पोझिशनमध्ये पायाला नेलं, आता एक एक पाय उचलायचा. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आता हे पूर्ण व्हेरिएशन आपले कंप्लीट झाले. आता जे आपण सुरुवातीला व्हेरिएशन केलं होतं त्याच्यामध्ये आपल्याला होल्डमध्ये जायचं, थांबायचं, मोठा श्वास भरायचा आणि hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. Relax. Normal यायचं.
थोडंसं याच पोझिशनमध्ये राहायचं, शवासनमध्ये. पोटावरती प्रेशर आलेलं आहे छान आणि छान घाम निघालेला आहे, पोटावरती मस्त घाम आलेला आहे. आणि डाव्या साईडला वळून उठायचं आणि छान ह्या प्रॅक्टिस तुम्हाला करायच्या आहेत आणि छान छान पोटाचा घेर कमी करून घ्यायचा. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर लाईक पण करा. चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर परत सांगते, सबस्क्राईब करूनच जा. आणि ते स्क्रीनवरती नंबर दिसतोच आहे, तो पण नोट करा. जर योगा क्लास तुम्हाला ऑनलाईन लावायचे असतील माझ्याकडे तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही एनी टाईम व्हॉट्सअप कॉल करू शकता, साधा कॉलही करू शकता, व्हॉट्सअप कॉलही करू शकता. आणि एक रिक्वेस्ट आहे की ते कमेंट बॉक्समध्ये एक लिंक मेन्शन करते, तिथे जाऊन तुम्ही त्या चॅनलवरती माझ्या सबस्क्राईब करू शकता. तिथे अशाच एक्सरसाइज मी तुम्हाला दाखवत असते, तुम्हाला तिथे फायदाच होणार आहे एक्सरसाइज करण्यासाठी. तर भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.